गौरा गणेश उत्सवानिमित्त पनवेलमध्ये महात्मा ज्योतिबा फुले हातगाडी संघटनेने लालबागच्या राजाची प्रतिकृती विराजमान केली आहे. मार्केटचा राजा म्हणून प्रसिद्ध असलेल्या गौरा गणपती गणेशाचे चोवीसावे वर्ष असून सामाजिक बांधिलकी जोपासत हा उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा केला जात आहे. लालबागच्या राजाचे मूर्तिकार संतोष कांबळी हेच येथील गणेशाची मूर्ती साकारतात.
महात्मा ज्योतिबा फुले हातगाडी संघटना सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ हा गौरा गणेश उत्सव आम्ही गेले चोवीस वर्षे साजरा करत आलेलो आहे. साजरा करण्याच्या मागचं एकच उद्दिष्ट असं आहे की दहा दिवस जे गणपती बसतात, दहा दिवसात आमचे हे या ठिकाणी छोटे मोठे व्यावसायिक आहेत, त्यांना दहा दिवस आपली दुकानं बंद करून हा दहा दिवसाचा गणेशोत्सव साजरा करता येत नाही. पण त्यांची शेवटी ह्या रोजची रोज रोज ते धंदा लावल तर संध्याकाळी पैसे कमवून ते रोजीरोटी खाऊ शकतात. ह्या हिशोबाने आम्ही काय केलं, दहा दिवसाचे गणपती त्या ठिकाणी धंदे लावून ते दहा पाच रुपये मिळतील. त्याच्यानंतर जो गौरा साखरचौथचा गणपती होतो तो हा गौरा गणेश नवसाला पावणारा लालबागच्या राजाची प्रतिकृती आमच्या या ठिकाणी आज गेली चोवीस वर्ष आम्ही या ठिकाणी साजरा करत आहोत. या गणेशोत्सवानिमित्त आम्ही सालाबादप्रमाणे यावर्षी बाल्या नाचाचा जंगी सामना ठेवलेला आहे. परत श्रीचा महाप्रसाद असतो, दुपारी बारा वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत श्रीचा महाप्रसाद असतो. या ठिकाणी सकाळपासून पहाटे तीन वाजेपर्यंत कमीत कमी चार ते साडेचार लाख लोक दर्शन घेतात. आणि जे लालबागच्या राजाला जे नवस घेऊन जातात त्या ठिकाणी नवस पूर्ण होत नाही, ते लोक या ठिकाणी आमच्या भाजी मार्केटमध्ये नवसाला पावणाऱ्या राजाच्या नवस फेडण्यासाठी या ठिकाणी येतात. आणि लालबागच्या राजाचे जे मूर्तिकार आहेत तेच संतोष कांबळे, तेच मूर्तिकार या ठिकाणी आठ दिवस येऊन ही मूर्ती या ठिकाणी बनवतात.
दरम्यान गौरा गणेश उत्सवानिमित्ताने पनवेलमध्ये विविध ठिकाणी गणेशाचे आगमन झाले असून मोठ्या भक्तिभावाने हा उत्सव साजरा केला जात आहे.